पती दोन्ही पायाने अपंग आणि पत्नी मतिमंद, दोघांचे संसार सुखरूप सुरळीत सुरू होते. दिनांक 13 मार्च 2025 रोजी दुपारी 1 वाजेदरम्यान पती पत्नी दोघांनी सोबत जेवण केले. सायंकाळचे स्वयंपाक बनविण्यासाठी मतिमंद भोडसर पत्नी नेहमीप्रमाणे त्यांचे शेतात लाकडे आणण्यासाठी कठोरा बाजार खेटूनच असलेल्या दगडवाडी शिवारात असलेल्या त्यांच्या शेतात गेली. त्याच दरम्यान मानवतेला लाजवणारी घटना घडली. कठोरा बाजार गावातील तीन नराधमांनी मतिमंद विवाहित महिलेवर सामूहिक अत्याचार केला. नंतर त्याच दिवशी सायंकाळी 5 वाजता पीडिता रडत रडत घरी आली. घरात असलेल्या अपंग पतीने त्याच्याकडे पाहून विचारपूस केली, मात्र ती मतिमंद असल्याकारणाने त्याला काही बोलता आले नाही. दिनांक 20 मार्च रोजी अपंग पतीचा पुतण्या रात्री 10 वाजता घरी आला आणि दिनांक 13 मार्च 2025 रोजी घडलेली घटनेविषयी मला सांगितले की तुमच्या शेतात मला आरडाओरडा करण्याची आवाज आली. हे पाहण्यासाठी मी त्या ठिकाणी गेला असता गावातील सद्दाम खां, अजमेर खां, सादिक खां, शरीफ खां पठाण, फारुख खां, जिलानी खां पठाण हे खाली जमिनीवर चुलतीवर अत्याचार करीत होते. माझ्या मोबाईलमध्ये याचा व्हिडिओ शूटिंग चालू करीत जवळ गेलो. मला पाहून सद्दाम खां आणि सादिक खां पठाण हे पळून गेले. मात्र फारुख त्याच ठिकाणी होता. मी त्याला बाजूला ओढले आणि चुलतीची सुटका केली व चुलतीला घराकडे घेऊन येत असताना सद्दाम खां याने मला रस्त्यामध्ये अडवून माझा मोबाईल फोडून मला सांगितले की या घटनेबद्दल गावात व घरी कोणास सांगितले तर तुला जिंदा नहीं छोडेंगे. या घटनेचा व्हिडिओ त्याने मला दाखविला. मी माझ्या मतिमंद पत्नीला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने मला सांगितले की वरील तिघांनी माझे कपडे काढून गंदा काम केले. अपंग पतीच्या फिर्यादीवरून तिघांविरुद्ध bhokardan पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता BNS 2023 कलम 70/1, 126/2, 324/4, 351/2, 351/3 प्रमाणे गुन्हा दाखल करून तिघांना अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने तिघांना 24 मार्च 2025पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दिनांक 22 मार्च रोजी कठोरा बाजार येथील सर्व गावकऱ्यांनी पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांची भेट घेऊन तिघांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी समस्त गावकऱ्यांनी केली आहे. Indian news 8315.
बलात्कार करे, एक ने हाथ पकड़ा, एक ने पैर पकड़ा, एक ने मुंह दबाया, उन्होंने गंदा काम करे उनके साथ। वो दिमागी रूप से कमज़ोर है, उसका ट्रीटमेंट चालू है दवाखाने में डॉक्टर माजिद सर के पास। और मैं भी अपंग है, मेरे को चलना नहीं आता, मैं अपंग है, गरीब है। मैं को सरकार से, पुलिस से सबसे रिक्वेस्ट करता हूँ कि उनको कड़ी से कड़ी फांसी की सज़ा तक कार्रवाई की जाए।
लड़की ऐसी थोड़ी गूंगी है, बोल ऐसा आवाज़ बाहर आता नहीं लड़की।
बोलो, रिक्वेस्ट है पुलिस से, सरकार से, कोई भी वकील से कि फास्ट इन पर कार्रवाई की जाए, सख्त से सख्त सज़ा, कड़ी से कड़ी सज़ा दी जाए। ये काम कोई रोकने का काम नहीं है, ये सब भाई बेटी का सवाल है, हर गाँव का, हर मसले का सवाल है। उनको जल्दी से जल्दी फांसी की सज़ा या उम्र कैद सज़ा कुछ भी चाहिए, लेकिन सज़ा चाहिए।
ये जो घटना हुई इससे हमारे गांव में, ये बहुत गलत हुई। ये तीन जनों ने मिलकर अच्छा करे ये काम बलात्कार का, तो इसकी कार्रवाई सख्त से सख्त होना चाहिए। ये मतिमंद लड़की थी, वो उसके साथ नहीं होना चाहिए था ऐसा, लेकिन उन्होंने किया तो उनको सज़ा मिलना चाहिए। ये कटरा बाज़ार की घटना है। ये तीनों आरोपी उसमें एक सद्दाम का अजमेर का है, एक सादिक का शरीफ का है, एक फारूक का जिलानी का है। ये जिनको तीनों को शिक्षा होनी चाहिए, कम से कम इनको फांसी की सज़ा होनी चाहिए कि ऐसा दोबारा ऐसा गांव में घड़े नहीं, किसी के साथ में ऐसा दोबारा हो नहीं। ऐसे बहुत हत्या होती है, लेकिन ये ऐसा हुआ तो गांव में भी कंट्रोल होगा, कोई समाज में भी होगा, अच्छा ही होगा।
लड़की थोड़ी।
कठोरा बाजार इथं एका मोलसर मुलीवर 3 संशयित आरोपींनी बलात्कार केला. म्हणजे तो गँगरेप जेव्हा केला त्या संदर्भाने तिची पत्नी आणि तो फिर्यादी तिची पत्नी आमच्या पोलीस स्टेशनला आली. आम्ही तात्काळ गुन्हा दाखल केला आणि गुन्हा दाखल करून तात्काळ 2 तासामध्येच आम्ही तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन अटक केली आणि माननीय कोर्टासमोर हजर केले असता त्यांना दिनांक 24पर्यंत त्यांना PCR मिळण्यात आलेला आहे. आणि पोलीस आणि अतिशय तात्काळ क्विक ॲक्शन घेतल्यामुळं तिथं कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला नाही. त्यात बलात्काराचा गुन्हा दाखल केलेला आहे गँगरेपचा.